तर बायांनो, रक्षाबंधन तोंडावर आलेला आहे आणि तुमच्या नवऱ्याच्या बहिणी म्हणजेच तुमच्या नंदा तुमच्या घरी तुमच्या नवऱ्याला राखी बांधायला येत्याल, तर तुमचे गाडग्यासारखे तोंड म्हणजे मडक्यासारखे तोंड फुगवू नका की बाबा आता ही बहीण आली म्हणजे राखी बांधल्यानंतर आपल्या नवऱ्याला काहीतरी मागेल आणि मग काहीतरी तिला देवं लागेल. अरे, तिच्या बापाचीच प्रॉपर्टी आहे आणि तिनं ती प्रॉपर्टी तुम्हाला दान करून गेलेली आहे, दान. कारण ती प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या बापाच्या घरून घेऊन नाहीत आलेली. तुमच्या बापानं जे काही दिलेली चार खापरं आहेत ना, म्हणजे चार भांडे, ती 15 रुपये किलोनं सुद्धा कोण घेत नाही भांगारवाला. त्यामुळं त्या भांड्याचा जास्त माज दाखवून की बाबा माझ्या बापानं हे केलं, माझ्या बापानं हुंडा दिला. तुमच्या बापानं दिलेला हुंडा त्या पोराच्या बापानं जेव्हा लग्न केलं त्याच्यात तुमचं जी वराड मंडळी आली ना, त्यांना खाऊ घालण्यातच संपलेला आहे. उलट त्याला पदरून पैसे खर्च करावं लागले. त्यामुळं बापानं दिलेल्या हुंड्याचा माज आणि त्या भांड्याचा माज तुमचे पैसे राहू द्या. कारण जी तुमच्या घरात ननंद येणार आहे तिच्या बापाची प्रॉपर्टी सगळी त्या नंदेनं तिनं विचार केला असता तर भाऊ हिस्सा घेऊ शकली असती, पण तिला आपल्या भावाचं नुकसान व्हावं कधीच कोणत्या बहिणीला वाटत नाही. आपल्या भावाचा संसार तुटावा कधीच कोणत्या बहिणीला वाटत नाही. आणि योगायोगानं जर अशी एखादी बहीण असेल तर ती बहीण असू शकत नाही. एकदम तिच्यासारखं महामूर्ख असते की जी बहीण आपल्या भावाचा संसार तोडते. आणि सगळ्या बहिणी तशा नसतात. पहिली गोष्ट, सगळ्या भाऊजाया बी तशा नसतात आणि सगळ्या बहिणी पण तशा नसतात. हे फक्त मी काही लोक असतात त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे, बाकीच्यांनी पर्सनली घेऊ नका. आणि मग आता त्या जी तुमच्या नवऱ्याला जी बहीण येणार आहे ना राखी बांधायला, तर तुमचं तोंड नाही फुगवता जरा व्यवस्थित तिच्याशी 2 दिवस पाहुणी म्हणून ती तुमच्या घरी येणार आहे, तर 2 दिवस तुम्ही तिची सेवा केल्यानं, तिला चांगलं वंगळं, तिला काय खायला आवडतं काय आवडत नाही ही दिलेनं तुमचे हात काही झिजणार नाही. 2 दिवस थोडं कष्ट लागेल. आणि दुसरी गोष्ट, ती आल्यानंतर एखाद्या वेळा तरी तुम्ही तिला बहिणीसारखं समजून म्हणा की ताई, तुम्ही आणलेल्या साड्या बाजूला राहू द्या, माझ्या कपाटात खूप साड्या आहेत, बघा माझ्या आईने ही साडी किती सुंदर घेतलेली आहे, मला घाला तुम्ही, तुम्हाला शोभून दिसेल, छान दिसेल, वाटलं तर तुम्ही ती घेऊन जावा. कारण तिनं तिच्या बापाचं घर दार सगळं तुम्हाला दान करून गेलेली आहे. तुमची एका नणंद नेणारच नाही का, तर ती तुमच्या आईनं दिलेली आहे, ती समजून जाणार, घ्या, नेणारच नाही. नसेल तर तिला एखाद्या दुकानात न्या, सुंदर साडी घ्या ताई, तुमच्या मनावर घ्या, तुम्हाला आवडेल असं घ्या म्हणा. कारण यामुळं तुमच्या नणंद भावजाईचं तर प्रेम वाढलंच, तुमच्या नंदेला तुमच्याविषयी खूप आदर वाटेल की बाबा खरंच माझी भावजाई आहे वाटेल. पण एवढं वाटायच्या आधी एखाद्या वेळा जर तुमची सासू तुम्हाला रागराग करत असेल तर तुमच्यावर तुमच्या सासूचं प्रेम उतू जाईल. का माहिती आहे का?
सासूला आपली पोरगी खूप प्रिय असते. सासूला काय वाटेल माहिती आहे का? अरे बाबा, ही सून मला घरात कशी का करना, कशी बी करू देत, पण माझी लेक आल्यानंतर माझी सून माझ्या लेकीची सेवा करते, माझ्या लेकीशी खूप प्रेमानं वागते. म्हणून तुमची सासू टेड्या मेड्या विचाराची जरी असली तरी ती तुमच्याशी नंतर खूप प्रेमानं वागायला चालू करेल. एकदाही करून तर बघा. आणि ज्या वेळेला तुमच्या सासूचं घरात प्रेमानं वागायला चालू झालं, सासूचं तुमचं पटायला चालू झालं, तर जो तुमचा प्रिय नवरा असतो ना, की तुमचा नवरीवर खूप जीव असतो पण नवऱ्याच्या कुटुंबातल्या लोकांचा तुम्हाला राग असतो, तर तो तुमचा प्रिय नवरा तुमच्यावर आणखीन प्रेम करेल. का माहिती आहे का? तर माझी बहीण आल्यानंतर माझ्या बायकोनं तिला खूपच चांगलं केलं. अहो, लहानपणापासून एकत्रित राहिलेले बहीण भाऊ असतात. तुमच्या भीती खातर, तुमच्या दबावा खातर तुमचा नवरा तुमच्या बहिणीशी कमी बोलत जरी, सॉरी, त्याच्या बहिणीशी कमी बोलत जरी असला ना, तर आपल्या भावाचं बहिणीवर खूप प्रेम असतं हो. पण काही काही वेळा भाऊ काय करतो की बाबा आपला संसार तुटायला नको, बहीण 4 दिवसच येणार आहे, पण बायको बरोबर मला सगळा जन्म घालवायचा आहे, म्हणून तुमच्या मनासारखं करण्यासाठी तो स्वतःच्या बहिणीला थोडंसं दूर करतो. पण दूर कुठून करतो? फक्त वरून वरून. अंतकरणातून कधीच बहीण जात नसते. कारण त्या भावाला माहिती असते की आपल्या बहिणीनं आपल्यासाठी लहानपणापासून किती मेहनत केलेली आहे, किती आपली ती लाडकी होती, तिनं किती कष्ट केलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी फक्त तुमच्या दबावाखातर तो आपल्या बहिणीपासून लांब आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुमचा तोच नवरा तुमच्यावर परत दुप्पट प्रेम करायला चालू करेल आणि तो बाहेर 4 माणसं तुझं सांगेल की बाबा माझ्या बायकोची बराबरी कुणालाच येणार नाही, आमच्यासोबत तिनं घरात भांडू द्या, वाद करू द्या, पण माझ्या बहिणी बाळा आल्या ना, ती लय प्रेमानं वागते, त्यांच्याशी लय नीट वागते. तुमचे भांडणं हेपका, घर म्हणलं की घरोघरी मातीच्या चुली असतात, तुमचे भांडणं कायम असतात. नवरा बायको म्हणलं की भांडणं आलेच. ते काय म्हणतात ना, नवऱ्यानं मारलं आणि पावसानं झोडपलं, कुणाला सांगायचं? नवरा बायको म्हणलं की भांडणं आलेच, पण त्या भांडणं तुमचे झाले म्हणून ती बहीण आल्यानंतर तिला कुठंतरी असं घरात फुगून बसणं, नवऱ्याबरोबर वाद आहेत असं दाखवू नका. कारण तिने 4 दिवस आल्यानंतर तुम्ही दोघं नवरा बायको जर प्रेमानं दिसले ना, तर तिला ती 4 दिवस स्वर्गात गेल्यासारखं वाटेल. तिला ती 4 दिवस एवढे आनंदाचे वाटतील की बाबा माझ्या भावाचा आणि भाऊजाईचा संसार खूप चांगला आहे आणि सुखाचा आहे. आणि तुम्ही तुमच्या माहेरी गेल्यानंतर तुमच्या भाऊजाईला बोलायला पण तुम्हाला तोंड राहील. नाहीतर मला सांगा, तुम्ही तुमच्या नंदलाच नीट करत नसाल, तुमच्या नंदचं घराणं तुमच्या आईबापाकडं करत असाल की आली की असंच करते, हक्कच दाखविती, कामच सांगते, ही कलीकाडी इकडंच करत नाही. अरे तिनं स्वतःच्या सासरी एवढं सगळं काम करत असते, सहन करून आलेली आहे. कोणतीही बाई माहेरात जाती कशासाठी 4 दिवस? तर थोडंसं आराम भेटल, माहेरी सुख भेटल म्हणून. पण तिनं माहेरी आल्यानंतर तुमचाच तमाशा जर तिला बघायचा असेल तर मग ती माहेरी कशाला तिला येवं वाटल?
म्हणून सांगते, नाही माझ्या ह्या व्हिडिओचा मला माहिती आहे भरपूर अशा भाऊजाया आहेत, त्यांना खूप राग येईल आणि ती कमेंट पण करतील की आम्ही तशा नाही, आम्ही चांगले आहेत, नंदा अशाच असतात. नंद्या हो असतात हो, काही ठिकाणी असतात, भावाची प्रॉपर्टी बी घेतात, भावाचा हिस्सा बी घेतात. आता त्याच्यावर मी पुढचा व्हिडिओ टाकनच. पण काही सगळ्या तशा नसतात बरं का, काही नंदा खूप चांगल्या असतात, पण भाऊजाईली लय खटकतात हो. आणि मग स्वतःच्या जेव्हा तुम्ही माहेरी तुमच्या भाऊजाई देखत तुमच्या नंदेचं घराणं तुम्ही तुमच्या आईला माहेरी सांगाल, तेव्हा जर तुमची आई तुम्हाला भडकवत असेल ना, तिची काय सेवा करायची, आलं की तिला काय करत जमाना हो, मी बी रोज काम करते, असं भडकवत असेल तर तुमच्या भाऊजाईपशी तुम्हाला हट्टीपणा करायला किंवा तुमच्या भाऊजाईला नावं ठेवायला तुम्हाला तोंड राहणार नाही. म्हणून आता रक्षाबंधनाचा सण आलाय बायांनो, जरा सावध राहा. बिचारी पाहुणी 4 दिवस आलेली आहे आणि मी नंदेसाठी पण पुढचा व्हिडिओ टाकन, कारण काय आहे काही नंद्याला बी लय खोड वाईट असते, गेलं की भाऊजाईला कुरकुर करायची, तनतन करायची. तर मी त्याचा पुढचा व्हिडिओ मी टाकेनच.